तू भांडे घासणं कुठे शिकली?
तुमच्याच कडून शिकले मी, इथे आल्यावरच शिकले. घरी घासत नव्हते मी माहेरी. सांगू का? मी नाहीये, मी नाही, फक्त Aditya Ghadge.
काय?
नाही नाही घ्या ना, काही हरकत नाही. चांगली आहे ती पहिलीवाली जी पाहिली ना आपण. झाला का इज्जतपणा करून? झाला का शांत?
कसा आहे हा चांगला महत्वाची आहे बाळ. तू शाळेत कधी जाशील? ट्रेक चालू करून दहा मिनिटं नाही.
आणि आमचे हे मला काहीच मदत करत नाही.
आधी मी खूप सुखी होतो,
आणि मग माझ्या आयुष्यात पूजा आली.
मग माझ मग माझ्या घरच्यांनी माझं लग्न करून दिलं. नको रडूस.
जशी जशी आली तशी परत पण जाऊ शकते म्हटलं.
कशी जशी आली तशी परत.
जशी आली तशी नाचत गाजत.
का खेडेवाली आहे रे बाबा.
आता तुम्ही मला बोलू नाही दिलं चहाचं, मग मी काय करू?
तर चहा कर ना, पाण्यात बुडवून कोण बिस्किट खाते
मी सब खाते.
का? सब खाते. चहा कर.
चहा पिली मी आता. एक एवढ्या तुकड्यासाठी चहा करू का?
टुडुंग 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 डुंग डुंग. काय करत आहे?
जेवण.
मला पण दे ना थोडं जेवायला.
या ना, या.
हम्म? तू भांडे घासणं कुठे शिकली?
तुमच्याच कडून शिकले मी, इथे आल्यावरच शिकले. घरी घासत नव्हते मी माहेरी.
हा हा, मग मी तुझा गुरु, तू माझा शिष्य.
कायच गुरु शिष्य.
रोज सकाळी उठून पाया पडणे माझे.
आता तो असं वाटतं विनाकारण आली.
अरे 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 अरे.
तुम्ही म्हणता सगळ्या गावाला की
<laughs>
मला फसवलं, मला फसवलं, फसलो तर आम्ही इथं.
आम्ही म्हणजे मी काय दोन चार लग्न केली?
तेच म्हणजे सगळ्या मुलींकडून बोलते मी,
हाय काय काय एक वेळा पुन्हा, एक वेळा पुन्हा स्लो मोशन मध्ये कसं कसं एक वेळा पुन्हा. Pooja please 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 Pooja once more.
सगळ्या मुलींकडनं बोलते मी.
ते तसं नाही, ते आता असं एकदम असं मान अशी नाही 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 ते अशी एकदम केस असे असे असं गेलं ना. कसं कसं एक वेळा प्लीज. भांडे घासताना पण तुला फॅशन मारायची आहे? हा, ते काही असो
फॅशन नसते ते, स्टाईल असते. चालले दुसऱ्याला शिकवायला, स्वतःच ते येत नाही.
बाई, मला खूप काही येते. माझ्या आईला विचार. तर राम राम मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी Aditya Ghadge आणि माझी भांडेवाली.
सांगू का? मी नाहीये, मी नाही, फक्त Aditya Ghadge.
माझी भांडेवाली बायको
मी नाही पूजा घाटगे, मी पूजा साखरे.
पूजा घाडगे.
मी पूजा साखरे.
नाही नाही, पूजा घाडगे. तर माझी भांडेवाली पूजा घाडगे सरशाने मनापासून स्वागत करत आहे. काय महिना देतो मी तुला?
हं?
दोन टाइमचं जेवण आणि राहायला घर देतो तिला.
काहीच गरज नाही, ते मी जेवण स्वतःच बनवते आणि घर पण साफ पण मीच करते.
एक दिवस काय जेवण बनव. मग काय झालं?
मग तुम्ही कसं मला देते,
ते ते
तुम्हाला शिव्या खायचे का लोकांचे?
मला आणि कोणी शिव्या देईल
देणारच असं बोललं तर.
नाही देणार.
नारी जनता आहे आपली, नारी जिंदाबाद.
नारी जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
हा मग हे
तर आमची सकाळ आज खूप लवकर झालेली आहे.
नाही झाली
आम्ही दहा वाजता उठलोय झोपून, कारण की ही जी बाई दिसत आहे ना, ही रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत त्या लॅपटॉपच्या बटना दाबते अशी टुचुक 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 टुचुक, आणि एवढंच काम असते तिला.
काम केलं.
आणि तरी सुद्धा का म्हणते आज खूप काम आहे. कसं वाटत आहे तुला भांडे घासून?
मी रोजच घासते, कसं वाटायचं त्याच्यात? ज्या दिवशी सुट्टी राहील त्या दिवशी विचारा कसं वाटतंय आज काम नाही आहे तर.
बड्डेच्या दिवशी तुला काहीच काम नव्हतं, त्या दिवशी तुला कसं वाटलं?
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, काहीच काम नव्हतं.
मग
काय केलं होतं तुम्ही?
तुझ्यासाठी मी भांडे घासले, कपडे धुतले, झाडू केला, पोचा मारला, स्वयंपाक सुद्धा केला.
हा राहू द्या, इतकं सगळं नव्हतं केलं इतकं सगळं.
ठीक आहे, समजलं का तुले? आदित्य म्हणतात मले. काय लवकर भांडे. नाश्त्याला काय आहे?
काहीच नाही, भात आहे, पापडा पापडा करायचा आहे ना,
आम्ही एवढं मॉडर्न झालेलो आहोत की आम्ही जेवणाच्या टाइम मध्ये नाश्ता करतो, नाश्त्याच्या टाइम मध्ये जेवण करणार.
त्याला सुट्टीचा दिवस म्हणतात.
म्हणून आहे ना खेड्यातल्या पोरींसोबत लग्न करायचं, सिटीतल्या पोरी अशा असतात.
असं का? हो, लग्नच नाही करायचं माझ्या मताने. मुलांना लग्न करायची मोठी हौस असते.
आता आम्हाला माहित नसते ना.
हम्म, माहित नाही, सगळंच माहित असते.
माझ्या भाऊजींनी सांगितलं होतं मला, शादी का लड्डू जो खाए वो पछताए, जो ना खाए वो भी पछताए.
तो खाके ही पछताए है ना?
आजकाल मी खूपच स्मार्ट दिसत आहो ना बा.
नाही लग्न कच्चं हे रूप सौंदर्य.
मग हिवाळा चालू आहे, हिवाळ्यात सगळे चांगले दिसतात.
कोण म्हणे असं हिवाळ्यात सगळे खराब दिसतं उलट.
मीच म्हणतो सगळे खराब दिसतात म्हणून मी चांगला दिसतो, असं आहे ते.
असं स्किनचा प्रॉब्लेम होतो सगळ्यांना. रुखी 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 हो जाती है त्वचा.
तुमच्यासारख्यानं. अरे हा, तुम्ही सिटीतले ना, तुम्ही सेन्सिटिव्ह लोक.
हो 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 हो, तुम्ही तर खूपच, म्हणूनच रोज सनस्क्रीन आणि हे ते लावून जाता, फेस वॉश असते तुमच्याकडे.
मग दाखव बरं, चल.
दाखव चला बाथरूम मध्ये दाखवते. तिथं सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त तिथे कॉस्मेटिक कोणाचे प्रोडक्ट, कॉस्मेटिक प्रोडक्ट कोणाचे ते पाहू आपण.
एक एक फेस वॉश वापरतो फक्त, एक फेस वॉश चालेल ना? माझं एक फेस वॉश आहे.
एक नाही तीन आहे तिथं.
आपण एकाच ब्रँडचे तीन फेस वॉश आहे ना.
काही असं ते मग तीन तीन घेऊन ठेवलं एकाच.
मग अरे डिस्काउंट भेटते म्हणून तीन तीन घेतलंय.
हम्म.
हा
आणि माझा फेस वॉश शोधून दाखवा जरा.
आता तू रिन्स आपण तोंडाला लावते, मी काय करू?
अरे सारं तोंडाला लाव.
मग आणखी जर तिला कुठाचा कट इंजुरी झाली तर त्यासाठी तिच्याकडे तिचा नुसका आहे फेअर अँड लवली. जळलं, भाजलं, कापलं, फेअर अँड लवली. म्हणजे ते बर्नॉल वाल्यांनी कशाला बर्नॉल बनवलं माहित नाही.
अरे बसते फिरायला.
आणि हे तिला तिच्या मोठ्या आईकडून शिकायला भेटलेलं आहे, है ना?
नाही, मला पण माहिती होत.
हा, तिला पण माहित होतं, कारण की तिने त्या गोष्टीमध्ये पीएचडी केलेली आहे.
नाही, मी लावत होते आधी. आधी काही क्रीम राहतच नव्हती घरी. फेअर लवलीचं ते पाच दहा रुपयाचं
म्हणजे फेअर अँड लवली हे काय म्हणते, लाख दु लाख दुखो की एक दवा, लाख दुखो की नाही, लाख दुखो की एक दवा आहे. म्हणजे तुमचं कटलेलं असेल, जळलेलं असेल, भाजलेलं असेल, काही जरी झालेलं असेल, ठेचलेलं जरी असेल तर तुम्ही फेअर अँड लवली लावू शकता.
एवढं ते कशालाही मी लावायचं.
हा, पण ते चेहऱ्याला नाही लावायची, कारण की ते औषध आहे. चेहऱ्याला लावायसाठी खोबऱ्याचं तेल आहे. तर आम्ही ऑर्डर केला आहे हँड कास्टिंग किट, जे की आम्ही अमेझॉनवरून बोलवलेलं आहे. यामध्ये आलेला आहे आम्हाला moulding powder, plaster of Paris, P O P, थोडासा कलर, एक सँड पेपर, एक ब्रश होता जो की पूजाने तोडलेला आहे, आणि एक काडी आलेली आहे.
ही जो अधुरी सी, त्याला अशी चांगली काळी पाहिजे.
घे लवकर.
टाकायला लागते हात आता लगेच. असं कसं?
असं कसं म्हणजे ते सेट होऊन जाईल तर मग प्रॉब्लेम होईल.
असंच होतं ना?
हा हा, बोर्ड उघडायची नाही, बोर्ड बंद करू नका.
बोट उघडायची आहे का? नाही ना? चुकतंय हे आपलं.
हो सर, चुकत नाही.
तर आमचा प्लॅन
खुश झाला.
फसलेला आहे. आम्ही काय करायला गेलो आणि झालं काय, तर रिकामा आमचा अर्धा तास वाया गेलेला आहे. कोणाची तरी नजर लागलेली आहे आणि पसारा झालेला आहे. आता पसारा साफ करावा लागेल आणि कामं बाकीची आता. तर इथं आता आमचा पचका झालेला आहे, ही सगळी घाण झालेली आहे आणि आम्हाला जमलेलं नाही आहे. पण आम्ही पुन्हा एकदा प्रयत्न करू, कारण की try try but don't cry. तर आता पुन्हा मला मोल्डिंग पावडर ऑर्डर करावं लागेल. पीओपी तर आहे
आमच्याजवळ वेळच वेळ आहे तसे.
आणि माझ्याकडे वेळच वेळ आहे आणि मी रिकाम टेकडा आहे. माझी बायको छान जॉबला जाते आणि मी घरजावई म्हणून आरामशीर खातो. असंच म्हणायचं होतं तुला नाही?
असं काही म्हटलं नाही,
तुला असंच म्हणायचं होतं ना?
जास्तीचं बोलू नका.
नाही, तुला असंच म्हणायचं आहे की तुझा नवरा काहीच काम करत नाही, तुझा नवरा तर बिनकामाचा आहे. म्हणजे माझी डिग्री, माझं शिक्षण काहीच कामाचं नाही आहे.
हा
मी जर्मन कंपनीमध्ये कामाला पण नाही आहे.
बस होते, बस होते.
हा,
दहा वेळा ते जर्मन जर्मन करायची गरज नाही.
मग तू कशी करते मी अमेरिकन कंपनीमध्ये आहे?
मी नाही म्हटलं असं काही, एवढं काही मला प्राऊड नाही आहे की मी अमेरिकन कंपनी.
हा,
मी जर इंडियाच्या कंपनीमध्ये असली असती तर अजून.
अच्छा, तुला इंडियन कंपनीमध्ये असल्याचा प्राऊड झाला असता.
हा.
चला आवरून घेतो आणि ऑर्डर करतो पुन्हा. शिव्या खायसाठी तिच्या काय
काय तिथे घेते नाशिक.
नाही नाही, घ्या ना, काही हरकत नाही आहे. चांगली आहे ती पहिलीवाली जी दा- पाहिली ना आपण.
दादा, ती डब्यातली कोणती आहे तर मग पुन्हा रेडवाली आहे का?
हे अशावाले चांगलं नाही दिसत नाही ना.
आहे रेड.
घालायची कोणाला?
हे- हे खूप जास्त खूप जास्त वाटतं ते.
अशी लावून दाखवा ना. लावून दाखवा.
तीच चांगली वाटत आहे जी स्टार्टिंगला पहिली पाहिली ना आपण.
का होते घेतली पडून. हा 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 एक वेळा लावून दाखवा ती वाली.
हम्म, है ना. झाला का इच्चकपणा करून? झाला का शांत? शांतपणा नाही म्हणता येत बाबा.
तर यशस्वीरित्या आम्ही अपयश पचवल्यानंतर सर्व कामं केले आणि आता शॉपिंग चालू होती सासा सुनांची.
संक्रांतीची तयारी.
हा, संक्रांतीची. आणि आता भूक लागलेली आहे खूप जास्त.
खूप जास्त. आणि काय किती वेळचा ऑर्डर केला, तीस मिनिटाच्या वरती घेते तुमचा पिझ्झावाला.
आला पण म्हणून बायको म्हणते मी सुगरण आहे सुगरण आहे, पण शेवटी आज आम्हाला तर सुगरण बायकोनी आमच्यासाठी बनवलेला आहे मॅकडॉनल्डचा बर्गर आणि डॉमिनोजचा पिझ्झा.
कुठं आला मिनिटं नाही.
तर चला पेटपूजा करूया, कारण की स्वयंपाक काही झाला नाही आज, कारण की इतके काम होते, इतके काम होते, इतके काम होते, इतके काम होते, काय सांगा.
जास्तीचे काम यांनीच केले, मी नाही. ते अर्धा तास वाया घालवलं ते हात बित टाकून, ते काय होतं. मला नाही आवडला तो तुम्ही ऑर्डर केलेला पिझ्झा.
आंबट आंबट लागत होता.
तुमची चॉईसच नाही चांगली.
माझी चॉईसच नाही चांगली, तेच मी म्हणतोय, माझी चॉईसच चांगली नाही.
हम्म. तुम्हाला खाण्याच्या बाबतीत काहीही ऑर्डर करता तुम्ही, काहीही म्हणजे.
नाही, माझी चॉईसच चांगली नाही, बाकी काही नाही, माझी चॉईसच चांगली नाही. बरोबर ना? मला काय समजते, माझी कशी काय चॉईस चांगली राहणार? हम्म? माझी चॉईस कशी काय चांगली राहणार?
नाही, मुलीच्या बाबतीत, बायकोच्या बाबतीत एकदम.
हा, स्वतःवर आलं तर सगळंच चांगलं. तुम्हाला काय म्हटलं होतं?
हो ना, मला खायचं नव्हतं तसंही. मी माझा माझा बर्गर खाल्ला.
मग मी कुठला पण पिझ्झा ऑर्डर करू, काही करू, मी काही पण खाऊ,
तुम्ही जबर तुम्ही स्वतः जबरदस्तीने खाल्लाय तो, मला माहित आहे.
काही जबरदस्तीने नाही खाल्लं, समजलं ना?
राहू द्या, राहू द्या. अब क्या,
मला भूक लागलेली होती.
अब किसको बताएंगे.
आज मी तुला शिकवणार चहा कसा करायचा. बघ, आता चहापत्ती टाकली ना, आता त्याच्यात थोडीशी साखर टाक. मग आहे ना, अद्रक घ्यायचा, खचा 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 पिसायचा.
संपला अद्रक आपल्या घरचा.
हे कधी सांगशील?
आज आज आपण
अरे मोजून मापून टाकावं लागते, तू काय केलं डायरेक्ट?
अंदाज आलाय मला आता, रोज चहा बनवते मी.
अच्छा, एक्सपिरियन्स मॅटर करते का?
मग काय तर,
तू चिमटा घेतला तर बघ.
प्रत्येक गोष्ट काही
काय प्रत्येक गोष्ट
मोजून मापून नसते.
अल्ला जादू, पुन्हा साखर काढलीस. तुम खुश तो हो ना मेरे साथ शादी करके? हाय,
खुश नसले तर सकाळ संध्याकाळचा चहा असता बनवला तुमच्यासाठी.
मी काय इमॅजिन केलं माहिती आहे का आता? सकाळ संध्याकाळ मी तुमच्यासोबत भांडली असती.
टाईल्स म्हणजे
आता याच्यात हिने टाकली इलायची, आता तो चहा होणार खराब.
फोतरच टाकले इलायची,
गरिबी चालू आहे ना, म्हणून आम्ही फोत्रच टाकत असतो. टरफल नसतात आमच्या विदर्भात, यांना फोत्र म्हणतात, फोत्रच म्हणते.
फोतरच म्हणते.
आणि हे आमच्या विदर्भातली गावठी खेडेवाली का गावठी नाही, गावकी खेडेवाली, गावकी छोरी,
गावठी गावठी काही नाही आपलं.
काही असो, शब्द शब्द आहे
टरफल काय, टरफल असं कडक असते, कडक आहे का?
म्हणून फोत्र असते का?
फोतरही नाही आहे, साल म्हणू शकतो आपण त्याला. साल पण, साल पण नाही, जाऊ दे, काय म्हणू शकतो आपण.
साल झाडाची असते, फोत्र.
झप झप झापूक झुपूक होऊ शकते तर फोत्र काऊन नाही होऊ शकत, है ना?
सब हो सकता है.
सब हो सकता है.
ते विलायचीचा फ्लेवर येऊन राहिला दादा.
कसा काय?
उसके ते साल में भी रहता.
उसके साल में कि उसके फोत्र में?
त्याच्या फोत्रामध्ये फ्लेवर असतो. अरे काय म्हणू आपण विलायचीला आता?
त्याच्या फोत टरफल.
टर्फल कसं काय म्हणणार?
मग त्याचं टरफलच आहे ना ते.
टर्फल नाही आहे, मी नाही म्हणत टर्फल.
मग काय तुम्ही सांगा आता काय, कमेंट मध्ये सांगा हिला. हे अंगात आली आहे देव, पुढे अकरा रुपये ठेव.
नका नको मला अकरा ठेवायचं असेल थोडं जास्त ठेवा, कामात आले पाहिजे.
मग मेरे को पाणी भी नाही.
तिथंच आहे ना फिल्टर, तिथंच ग्लास आहे.
दे ना, दे ना.
एवढे आळशी नाही बनवा माणसाने.
ग्लास ग्लास विसरून देशील का?
कशाला मी तसंच देईन.
Cheers cheers cheers.
हे झाड कशाचं हो?
कुठलं ते झाड?
हो हो,
ते झाड पानांचं आहे.
शोच आहे का ते? म्हणजे
नाही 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 पानाचं आहे ते, कडुनिंबाचं आहे.
ते माहित आहे मला.
हे बेश्रमाचं झाड आहे, बेश्रमाचं.
अच्छा.
हम्म
हम्म. तुम्ही ते फेरे काऊन मारले त्याला?
बेश्रमाच्या झाडाला आहे ना हे नसतं मारा.
नको
काय?
मला माझ्या गाडीमध्ये पेट्रोल भरून दे,
हम्म
मी हे करतो फेऱ्या मार.
काय करतो? तो वडाच्या झाडाला म्हटलं होतं ना मी.
तुमचा डायलॉग कधी बेश्रमाच्या, वडाच्या, अजून कोणत्या ह्या नाही त्या झाडाला मी फेरी मारायला तयार आहे.
हा, पण तू पेट्रोलच नाही टाकलं काल.
नाही का सांगू का?
काय कधी टाकलं?
काल कुठे गेलो होतो आपण? घरीच होतो की.